Hello my dear student, आज पाहणार आहोत तुम्हाला माहिती असलेले परंतु पूर्णपणे परिचय नसलेले असे अनेक शब्द. हो, तुम्हाला हे शब्द माहिती आहेत, तुम्ही ते पाहिलेले आहेत, तुमच्या नजरेखालून ते खूप वेळेस गेलेले आहेत, परंतु त्याचा नेमका उपयोग काय, कुठे करावा हे मात्र तुम्हाला माहीत नसतं. चला तर मग शिकूया असे काही डेली यूज वर्ड्स आणि त्यांचे अगदी परफेक्ट अशा प्रकारचे उपयोग. हे जर तुम्हाला बेसिक नॉलेज समजलं तर मग समजा की तुम्हाला इंग्रजी नक्कीच 15 तासामध्ये जमणार आहे. चला तर मग आपल्या ह्या नवीन सिरीजमध्ये आज दुसऱ्या दिवशी मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. शिकूया हे ते महत्त्वाचे असणारे काही डेली यूज वर्ड्स. पहा, इथे काही डेली यूज वर्ड्स मी दिलेले आहेत. यातले बरेचसे शब्द आपण डे 1 मध्ये सुद्धा पाहिलेले आहेत. सो डे 1 ज्यांनी पाहिलेला नसेल त्यांनी जरूर पहा, कारण ही एक अशी सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी की ज्याच्यामुळे तुम्ही अशिक्षित पासून सुशिक्षित होणार आहात. अशिक्षित म्हणजे काय बरं? तर अशिक्षित म्हणजे ज्यांना शिकण्याची संधी मिळालेली नाहीये. सो तुम्ही सुद्धा यातल्यापैकीच एक असाल की तुम्हाला फारसं कोणी व्यवस्थित शिकवलेलं नसेल किंवा तुम्हाला ते तुम्हाला समजेल अशा पद्धतीनं कोणी शिकवलेलं नसेल, तर मग ही ती सुवर्ण संधी आहे ज्यामध्ये तुम्हाला शिकण्याची संधी मिळते आहे, बेसिक पासून मिळते आहे. फक्त एकच कंडिशन आहे की ही सिरीज संपूर्ण होईपर्यंत तुम्ही दररोज आपले व्हिडिओ पाहायचे आहे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला पुढचे व्हिडिओ भेटणारच नाही. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यावर बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. तर पहा, हे आहेत ते काही महत्त्वाचे शब्द. तुम्ही म्हणाल मॅडम आम्हाला हे सर्वच येतं, बट वेट, हे तुम्हाला येतं म्हणजे तुम्हाला हे शब्द फक्त ओळखीचे आहेत, पण ते परफेक्ट माहीत नाही की त्याचा उपयोग कसा आणि कुठे करतात. तर पहा, खूप महत्त्वाचे असे हे 8 शब्द आहेत. आता ह्याला तुम्ही 8 म्हणा किंवा 7 म्हणा, कारण याच्यामध्ये यू आणि यू हे दोन सारखे शब्द असतात. चला तर परिचय करून घेऊया. सो आपण काल पाहिलं की फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन मधले हे सर्व शब्द आहेत, राईट? सो बघा, I. So आयचा अर्थ काय होतो, पहिले आपण हे उभी लाईन सर्व पाहून घेऊया. सो I म्हणजे मी, ओके, मी किंवा मला असा सुद्धा याचा अर्थ होतो. सो मी किंवा मला. काही वेळेस याचा अर्थ आय म्हणजे मी होतो, तर काही वेळेस मला होतो. फॉर एक्झाम्पल, जसं की सपोज मी म्हणाले की I am a lady, मी एक महिला आहे, तर मी अर्थ येईल. पण सपोज मी तुम्हाला म्हणाले की I have a pen, सो मला एक पेन आहे. सो मला, ला आला अर्थ, म्हणजे मला असा अर्थ आला. तो कसा येत असतो, हे कसा पद्धतीनं बदलतात, हे आपण येणाऱ्या पुढील काही भागांमध्ये बघूया. पण लक्षात ठेवा, खूप जण पाठ असंच करतात की आय म्हणजे मी, परंतु याचे अर्थ दोन दोन असतात. आय म्हणजे मी पण असतो आणि मला पण असतो. तशाच प्रकारे यू म्हणजे तू पण असतो आणि तुला सुद्धा असतो, राईट? तसंच हा यू हा एकवचनी यू आहे. आपण कालच्या व्हिडिओत पाहिलेला आहे हे डिटेलमध्ये की कसं एकवचन ओळखायचं, कसं अनेकवचन ओळखायचं, कारण दिसायला हे दोन्ही शब्द सारखे आहेत. सो you म्हणजे तू किंवा तुला. हा जो यू आहे दुसरा तो म्हणजे तुम्ही. सो यूच्या पुढे कोणत्या प्रकारचं नाऊन येतं? सिंग्युलर नाऊन येत असेल तर यू म्हणजे एकवचनी यू असतो. यूच्या पुढे जर अनेकवचनी नाऊन येत असेल, जसं की you are boys, so boys आलं असेल तर समजायचं यू अनेकवचनी आहे. सो अनेकवचनी असताना काय अर्थ असतो? तुम्ही किंवा तुम्हाला. तसंच वी, वी म्हणजे आम्ही, म्हणजे मी आणि माझ्यासोबत कुणी असेल तर आम्ही. सो we म्हणजे आम्ही किंवा आम्हाला, सॉरी आम्हाला. Okay, next. So they, they म्हणजे काय बरं? सो दे म्हणजे अनेकवचनी शब्द आहे. ते, त्या, ती म्हणजे अनेक मुलं मुली असतील किंवा अनेक मुली असतील किंवा अनेक मुलं असतील किंवा अनेक जण असतील. सो अशा वेळेस मग ते मुलं मुली मिक्सअप असतील तरी सुद्धा, तर तेव्हा एकापेक्षा जास्त असल्यावर आपण दे हे प्रोनाऊन वापरतो. सो इथे पण त्याचा अर्थ ते, त्या, ती असाही असतो आणि त्याला, त्यांना असाही असतो. त्याला नाही, सॉरी, त्यांना. तशाच प्रकारे ही, ही म्हणजे तो किंवा त्याला. आता ही आपण कसं वापरतो? तर ही आपण पुरुषांसाठी वापरतो, मेल्ससाठी वापरतो, म्हणजे पुल्लिंगीसाठी. शी, शी म्हणजे ती किंवा तिला, हा शब्द आपण स्त्रीलिंगीसाठी वापरतो. It, it म्हणजे तो, ती, ते. आता इट जो आहे तो पक्षी, प्राणी, कीटक हे जे सूक्ष्म गोष्टी असतात, लहान पक्षी प्राणी जे आहेत त्यांच्यासाठी आपण इट वापरत असतो. आणि त्याचबरोबर आपण इट निर्जीव वस्तूंसाठी सुद्धा वापरतो. आता हे जे सगळे शब्द आहेत, तर हे सगळे शब्द आहेत ना, तर हे सब्जेक्ट म्हणून येतात, म्हणजे वाक्याच्या सुरुवातीला ते येतात, हे लक्षात घ्यायचंय. आता तुम्ही सगळेजण बिगिनर्स आहात, आपण बेसिक पासून हा इंग्लिशचा कोर्स करतो आहोत, तर सब्जेक्ट आपल्याला कळायला पाहिजे. सो सब्जेक्ट म्हणजे काय असतो याचा डिटेल तर आपण नंतर पाहूया. थोडक्यात सांगते की सब्जेक्ट म्हणजे त्या काम करणारी व्यक्ती, थोडक्यात समजा काम करणारी व्यक्ती, किंवा दुसरी गोष्ट लक्षात घ्या की सब्जेक्ट हा वाक्याच्या सुरुवातीला येतो. ओके, सो ह्या दोन बेसिक गोष्टी लक्षात ठेवा. सो सब्जेक्ट म्हणजे काय, तर सब्जेक्ट म्हणजे कर्ता, नावावरून लक्षात येतं, कर्ता म्हणजे करणारी व्यक्ती. आता हे झाले सगळे सब्जेक्ट. आता याचे एक्झाम्पलही आपण लागलीच पाहणार आहोत. त्याच्यानंतर बघा, आता मी, मी म्हणजे काय, मी म्हणजे मला. आता आहे की नाही कन्फ्युजन? I म्हणजे सुद्धा मी किंवा मला, आणि मी, मी म्हणजे सुद्धा मला. तसंच यू, यू म्हणजे सुद्धा तुला, आणि हा यू म्हणजे सुद्धा तुला. मग कोणता यू कुठे वापरायचा? मला अर्थ आला तर मग हा वापरायचा शब्द का हा वापरायचा? होतं ना गोंधळ, तर हाच गोंधळ आपण आज दूर करणार आहोत. तसंच बघा, आता हे सर्व अर्थ तुम्हाला लक्षात येतील. हा यू म्हणजे तुम्हाला, हा अनेक वचनी आहे. अस म्हणजे आम्हाला, इथे पण वी म्हणजे आम्हाला येतो, पण हा वी कुठे वापरायचा आणि अस आम्हाला या अर्थाने कुठे वापरायचा हे आपण पाहूया. तसंच देम म्हणजे त्यांना, हिम म्हणजे त्याला, हर म्हणजे तिला, इट म्हणजे त्याला किंवा तिला, कारण इट हा शब्द स्त्रीलिंगी पुल्लिंगी दोन्हीसाठी पण येऊ शकतो. त्यामुळे मग आता हे शब्द कुठे वापरत असतो आपण, तर हे शब्द ना आपण कर्म म्हणून वापरत असतो, ऑब्जेक्ट. ओके, OBJ short form लिहिते मी. सो ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. आता हे कर्म काय असतं बाबा, हे आपण इन डिटेल आपण नंतर पाहूया, परंतु याची एक विशिष्ट अशी जागा असते, ह्या शब्दांची विशिष्ट जागा असते, या पण शब्दांची एक विशिष्ट जागा असते आणि त्याच्यानुसार आपल्याला ते लिहायचे असतात. सो आपण बघूया एक्झाम्पल सहित. त्याच्यानंतर हे शब्द बघूया आपण की हे काय आहे. तर हे तिसऱ्या कॉलम मधले जे सर्व शब्द आहेत तर हे दाखवत असतात पोझिशन. सो काय बरं पोझिशन म्हणजे काय, तर एखादी गोष्ट, एखादी वस्तू ही आपली जेव्हा असते तेव्हा आपण म्हणतो की ती माझी आहे, माझ्या मालकीची आहे. म्हणजे एखादी गोष्ट ही आपली असेल, माझी असेल, माझ्या मालकीची असेल, स्वतःची असेल, त्याची असेल, तिची असेल, तुमची असेल, तर अशा वेळेस आपण काय म्हणत असतो की ती वस्तू कुणाची तरी आहे. सो कुणाची तरी वस्तू जेव्हा आपल्याला सांगायची असते तर त्यावेळेस आपण हे सर्व शब्द वापरत असतो. जसं की सपोज माय, माय म्हणजे माझा, माझी, माझे. क्लिअर? तशाच प्रकारे युअर म्हणजे तुझा, तुझी, तुझे. एकवचनी यू असेल तेव्हा हा शब्द येतो, युअरचा अर्थ तुझा, तुझी, तुझे. इथे पण युअरच शब्द दिसेल, पण इथे अर्थ असतो तुमचा, तुमची, तुमचे. आता हे अनेकवचनी असेल, हे कसं ओळखायचं काय नाही हे मी तुम्हाला अजून एक्झाम्पल सहित सांगेल. सो अवर, अवर म्हणजे आमचा, आमची, आमचे.
तशाच प्रकारे देअर म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे, हिज म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे, हर म्हणजे तिचा, तिची, तिचे आणि it's. It's म्हणजे दोन्ही अर्थ होतील, तिचा, तिची होईल आणि त्याचा, त्याची, त्याचे असेही अर्थ होतील. सो हे झाले सर्व शब्द आणि या सर्व शब्दांचे अर्थ. आता हे नेमके शब्द कुठे येतात हे जर तुम्हाला कळालं तर मग तुमचं इंग्रजी पक्क व्हायला सुरुवात होते. आणि हे असे शब्द आहेत की जे तुमच्या वाक्यांमध्ये वारंवार येतात. तुम्ही कुठलंही बुक काढा, कुठल्याही प्रकारचं इंग्रजीचं लिखाण तुमच्या समोर येऊ देत, त्याच्यामध्ये हे सर्व शब्द जे आहेत ते अनेक वेळेस येतात. आणि त्याचमुळे मी तुम्हाला इथे सर्व शब्दांचे मराठी अर्थ सुद्धा प्रॉपर दिलेले आहेत, जेणेकरून तुम्ही हे लिहून घेऊ शकाल आणि ते तुम्हाला पाठही हवे. सो त्याशिवाय तुम्हाला याचा एक्झॅक्ट अर्थ आणि त्याची पोझिशन कळणार नाही आणि आपण कुठे कोणता शब्द घेतोय हे तुम्हाला कळणार नाही. सो आता पाहूया आपण विथ एक्झाम्पल्स. फक्त याचा एक स्क्रीनशॉट तुमच्याकडे घेऊन ठेवा. स्क्रीनशॉट घेतला असणारच आहे तुम्ही. आता पाहूया आपण याची सर्व काही वेगवेगळी एक्झाम्पल्स. या एक्झाम्पल्सच्या मदतीनं तुम्हाला या शब्दांच्या जागा समजणार आहेत. आणि एकदा का आपल्याला या शब्दांच्या जागा समजल्या की आपल्याला इंग्रजीमधले वाक्य जे आहेत ते बनवायला मदत होते. सो पहा, कुठल्याही इंग्रजीमधला अभ्यास शिकत असताना आपल्याला सब्जेक्ट काय असतो आणि तो कुठे घ्यायचा हे माहिती पाहिजे. सो मी तुम्हाला सांगितलं हे सर्व सब्जेक्ट म्हणून येणारे शब्द आहेत, हे प्रोनाऊन आहेत. याच्या ऐवजी आपण नाऊन वापरत असतो, म्हणजे नाऊन पण येऊ शकतात, नाऊनच्या ऐवजी आपण प्रोनाऊन वापरत असतो. सो हे प्रोनाऊन सुद्धा सब्जेक्टच्या जागी येतात किंवा तिथे नाऊन सुद्धा येऊ शकतात. आता हे आहेत सर्व ऑब्जेक्ट. आता बघा कशा प्रकारचे कुठे कुठे यांच्या फिक्स अशा जागा असतात. तर सब्जेक्टची जागा ही जनरली वाक्याच्या सुरुवातीला असते. म्हणजे हे सर्व शब्द जे आहेत जेव्हा वाक्य लिहिले जातील तेव्हा ते वाक्याच्या सुरुवातीला येतील. जसं की बघा, I helped हिम या वाक्यामध्ये तुम्हाला इथे आय आलेला दिसेल. तशाच प्रकारे इथे यू दिसेल, you, we, they, he, she, it. मी याच पद्धतीने हे लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे जेणेकरून तुम्हाला पटकन समजावं. सो इथे आपल्याला हे सर्व सब्जेक्टच्या ठिकाणी म्हणजे बघा हे पूर्ण वाक्य आहे, वाक्याची ही सुरुवात आहे. सो वाक्याच्या सुरुवातीला हे सर्व इथले शब्द आलेले आपल्याला दिसतील. तेव्हा याचा अर्थ पण मी किंवा मला असा होतो. I helped हिम म्हणजे मी त्याला मदत केली, मी त्याला मदत केली, मी केली. सो you called हर म्हणजे तू तिला बोलावले. आता इथे एवढ्याच संदर्भानुसार आपल्याला यू एकवचनी आहे का अनेकवचनी आहे हे समजत नाही, परंतु इथे जर पाहिलं तर इथे कळतं. पहा, you R boys.
You R, आरच्या नंतर बॉईज हे नाऊन आलेलं आहे आणि हे अनेक वचनी आहे. सो जेव्हा यूचं वाक्य असेल तेव्हा दिलेल्या वाक्यामध्ये नाऊन पाहायचं पुढे आलेलं आहे का आणि त्याच्यावरून आपल्याला ते एकवचनी आहे यू का अनेकवचनी आहे ते समजतं. सो इथे बॉईज आहे म्हणजे इथला हा यू अनेकवचनी असेल. आता इथे तुम्ही म्हणाल मॅडम इथं नाही नाऊन नाहीच आहे कोणतंच आलेलं, मग एकवचन अनेकवचन कसं कळायचं? तर इथे अर्थ तुम्हाला कळणार नाही. इथे जे वाक्य आहे ते एकवचनी असू शकतं किंवा अनेकवचनी हा यू असू शकतो. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये जर हा यू आलेला असेल तर मागच्या पुढच्या संदर्भानुसार आपल्याला ते समजत असतं. तशाच प्रकारे बघा आता इथे we gave him a pen म्हणजे आम्ही त्याला एक पेन दिला असा अर्थ होतो. सो तुम्हाला आता लक्षात आलं असेल की हे सर्व जे आहेत ह्या सब्जेक्टच्या जागा आहेत. सब्जेक्टची जागा कुठे असते? वाक्याच्या सुरुवातीला असते जनरली. ओके, सो त्याच्यानंतर बघूया ऑब्जेक्टची जागा. ऑब्जेक्ट कुठे येतो? आता यानुसार तुम्हाला हे पण क्लिअर होईल पहा की आय म्हणजे मला जरी वाक्य आलं, जसं की फॉर एक्झाम्पल सपोज मी म्हणाले की I have a mobile. So इथे याचा अर्थ काय होतो? मला एक पेन आहे. कुणाला आहे पेन? मला आहे. सो इथे मला म्हणजे बघा मी तुम्हाला सांगितलं की मी म्हणजे मला, आय म्हणजे मला. आता मला अर्थ, मला जर कोणी सांगितलं की मला एक मोबाईल आहे किंवा मला एक पेन आहे, मला काही बुक्स आहेत, असं मला वाक्य लिहायचंय, तर मला अर्थ आलाय, पण तो केव्हा आलाय? वाक्याच्या सुरुवातीला आलेला आहे की मला एक पेन आहे, मला नवीन गोष्टीची पुस्तकं आहेत. सो मला वाक्याच्या सुरुवातीला आलं तर हा शब्द घ्या. मला हा अर्थ जर वाक्याच्या सुरुवातीला न येता तो तिसऱ्या शब्दाच्या जागी जर आला तर तेव्हा तो कर्म असतो. जसं की बघा इथं I helped him, मी त्याला मदत केली. ओके, मी त्याला मदत केली. त्याला, त्याला हा शब्द कुठे आलेला आहे? तो नंतर आलेला आहे, मीच्या नंतर आलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर ही जी जागा आहे कर्माची, ही जागा असते क्रियापदाच्या नंतर. इंग्रजीमध्ये कर्म हे क्रियापदाच्या नंतर येतं. त्यामुळे मला जर वाक्याच्या सुरुवातीला ला अर्थाचा शब्द आला, मला आला, तुला आला, तुम्हाला आला, आम्हाला आला, एकदम वाक्याच्या सुरुवातीला आला तर हे शब्द वापरा. मग मला असेल तरी सुद्धा ला अर्थाचे शब्द आले, मला, तुला, त्याला, त्यांना, ठीक आहे. सो तेव्हा वाक्याच्या सुरुवातीला असतील तर हे शब्द घ्या, आणि वाक्याच्या सुरुवातीला न येता मध्येच कुठेतरी हा अर्थ आला, त्याला, तिला, तुला, तर मात्र हे शब्द घ्यायचे नाही, तर तुम्हाला घ्यावे लागतील हे ऑब्जेक्टचे शब्द. ओके, जसं की सपोज त्याने मला मदत केली. त्याने, आता मला वाक्य लिहायचंय समजा की त्याने मला मदत केली. कुणी मदत केली आहे बघा, त्याने मला मदत केली. आता इथे जर तुम्ही पाहिलं तर मला पहा शब्द कुठे आलेला आहे. आता इथे तुम्हाला मला शब्द दिसेल, पण हा मला शब्द वाक्याच्या सुरुवातीला आलाय का बरं? नाही आलेला आहे. तर मग तो नंतर आलेला आहे. कितव्या नंबरला आहे हे नका पाहू, पण तो नंतर आलेला आहे, सुरुवातीला नाही आलेला आहे. सो त्याने म्हटलं की तो, तो पासून त्याने शब्द होतो, म्हणून आपल्याला इथे घ्यावं लागतं ही. ओके, मदत केली याच्यासाठी आपल्याला घ्यावं लागतं हेल्प. ठीक आहे, हे टेन्स वगैरे तुम्हाला येणाऱ्या काही व्हिडिओमधनं कळेल. आता कुणाला मदत केलेली आहे? मला मदत केलेली आहे. आता मलासाठी आपल्याकडे दोन शब्द आहेत, हा पण आहे, हा पण आहे. मी पण घेऊ शकतो, आय पण घेऊ शकतो. पण आता इथे हा घ्यायचा का हा, कसं ओळखायचं? तर मला हा शब्द नंतर आलेला आहे, सुरुवातीला नाही. पहिल्यांदा आला तर इथे आय घेतला असता आपण. मग मलासाठी मला इथे काय घ्यावं लागेल? मी घ्यावं लागेल. ओके, सो तुम्हाला समजलं असेल, he helped me. Clear? म्हणजे सुरुवातीला अर्थ आला तर हे शब्द घ्या, जर नंतर अर्थ येत असेल मला, तुला, तिला अशा प्रकारे, तर तुम्ही नंतरच्या जागी तुम्हाला क्रियापदाच्या नंतर हे शब्द घ्यावे लागतात. ओके, सो आता तुम्हाला ह्याची जागा एक्झॅक्ट कळाली असेल. जसं इथे बघा आता we gave him a pen. आता वी हा सब्जेक्ट आहे, आहे ना, वी हा सब्जेक्ट आहे, हा तिथं वर्ब आहे, त्याच्यानंतर हा हिम आलेला आहे, म्हणजे इथे त्याला असा अर्थ आहे. ओके, त्याला. मग इथं त्यालासाठी आपल्याला हिम घ्यावं लागले, ही नाही घेतलेला आहे आपण. क्लिअर? सो अशा पद्धतीनं आपल्याला हे लक्षात घ्यावं लागतं की दिलेला शब्द कुठल्या जागेवर येतो आहे, तो सब्जेक्ट म्हणून येतोय का ऑब्जेक्ट म्हणून येतोय. सो तुम्हाला हे कळालं आता की हे सर्व शब्द जे आहेत ते ऑब्जेक्ट म्हणून घेतल्या जातात. जसे इथं मी तुम्हाला बरेचसे उदाहरणं लिहिले आहेत. They got your letter, sorry, याच्यामध्ये आपल्याला हे पोझिशन पाहायचं आहे. He helped us, आता इथे अस उदाहरण आहे, त्याने मदत केली, कुणाला केली? आम्हाला, त्याने आम्हाला मदत केली. सो इथे अस शब्द जो आहे तो हा आलेला आहे. का तिसऱ्या नंबरला आलाय तो, सुरुवातीला आलाय का? नाही आलेला आहे, कारण हे सर्व शब्द जे आहेत ते जनरली तिसऱ्याच नंबरला येतात. आता तिसरा नंबर म्हणजे कसं, तर हेल्पिंग वर्ब वगैरे आले तर नंबर चेंज होतो, पण याला आपण असं म्हणू शकतो की वर्बच्या नंतर येतो. क्लिअर? सो बघा आता तुम्हाला याची जागा एक्झॅक्ट कळाली असेल. आता त्याच्यानंतर बघूया हे सर्व शब्द, याला आपण म्हणतो पॉझेसिव्ह ॲडजेक्टिव्ह. सो हे जे पॉझेसिव्ह आहेत की या पजेसिव्ह म्हणजे काय, तर एखादी गोष्ट आपली आहे हे दाखवणारे शब्द. मग तुझी असेल तर माय शब्द येईल, सॉरी माझी असेल तर माय शब्द येईल, तुझी असेल तर युअर शब्द येईल. समजा एखादी वस्तू त्याची असेल, त्याची, तर येईल हिज. एखादी वस्तू तिची असेल तर येईल हर. क्लिअर? सो तशाच प्रकारे जसं की मी म्हणाले हा पेन, हा माझा पेन आहे, तर मी काय म्हणेल? My pen. This is my pen, my pen. Suppose आपल्याला म्हणायचे तिचा पेन, तिचा पेन म्हटल्यावर काय म्हणाल? तिचा, her, her pen. Okay, her pen. जसं इथं बघा, she brings my book, ती माझं पुस्तक आणते. कुणाचं पुस्तक आणते? माझं पुस्तक. आता तुमच्या लक्षात येईल की ज्या वेळेस हे पॉझिटिव्ह वर्ड्स आपण वापरत असतो, जसे हे सर्व माय, युअर, अवर हे सर्व शब्द, तर याच्या पुढे आपल्याला कुठल्या तरी प्रकारचं नाऊन लागतं. ओके, सो माय असेल प्लस ह्याच्या पुढे आपल्याला नाऊन लिहावं लागतं. जसं इथं बघा, she brings my book, मायच्या नंतर बुक हे नाऊन आलेलं आहे. इथं बघा, we read her poem, आम्ही तिची पोयम वाचली. सो इथे कुणाची पोयम आहे? हर. सो कुणाची आहे ते सांगितलंय, परंतु हरच्या पुढे आपल्याला काय दिलेलं आहे? पोयम शब्द दिलेला आहे. पोयम काय आहे? नाऊन आहे. सो पॉझेसिव्ह जेव्हा आपण लिहित असतो, तसं इथं देअर, देअरच्या नंतर मनी आलेलं आहे, इथं अवर, अवरच्या नंतर मोबाईल्स आलेला आहे. म्हणजे पॉझेसिव्ह वर्ड्स जेव्हा आपण लिहितो तेव्हा त्याच्या पुढे नाऊन लिहावंच लागतो. तुम्ही जर नुसतं एवढंच म्हणलात, she brings my what, she brings my, ती माझे आणते, पण तुझे काय आणते? सो त्यासाठी आपल्याला पुढे नाऊन घ्यावं लागतं. सो अशा प्रकारे my pen, your pen, her pen, his pen हे जे आहेत तर ते माय पेन म्हणजे माझा पेन, your pen म्हणजे तुझा पेन, your pen म्हणजे तुमचे पेन, our pen म्हणजे आमचा पेन, their pen म्हणजे त्यांचा पेन, his pen म्हणजे त्याचा पेन, हर पेन म्हणजे तिचा पेन, it's tail म्हणजे त्याची शेपटी. अशा पद्धतीनं त्याचा, त्याची, त्याचे किंवा एखाद्याचे जेव्हा सांगायचं असेल तेव्हा आपण हे पॉझिटिव्ह वापरत असतो. सो आशा करते की हे जे खूप इम्पॉर्टंट असे वर्ड्स आहेत तर त्याची तुम्हाला जागा समजली असेल. आता तुमच्या इथे लक्षात येईल की आपण पॉझिटिव्ह सुद्धा वर्बच्या नंतर लिहिलेले आहेत. ओके, इथे पहा, हे सर्व जे कर्म आहेत, हे जे कर्मवाचक शब्द आहेत हे पण आपण क्रियापदाच्या नंतर लिहितो.
पण इथं फक्त हिम लिहिलेलं आहे, हर लिहिलेलं आहे, याच्या पुढे कुठल्याही प्रकारचं नाऊन नाही लिहावं लागत. परंतु त्याच्याऐवजी इथे सुद्धा बघा, पजेसिव्ह लिहिताना पण आपण वर्बच्या नंतर पजेसिव्ह लिहितो. रेड हे वर्ब आहे, हे क्रियापद आहे, ह्या क्रियापदाच्या नंतर आपण हर घेतलेला आहे, पजेसिव्ह घेतलेला आहे, पण ह्याच्या पुढे आपल्याला नाऊन घ्यावं लागतं. सो हा डिफरन्स लक्षात ठेवायचा आहे. इथं नुसतं कॉल्ड हर आहे, इथं हरच्या नंतर आपल्याला पोयम किंवा कुठल्याही प्रकारचं नाऊन घ्यावं लागतं. सो आशा करते की तुम्हाला हे नेमके शब्द आणि त्यांच्या जागा कळालेल्या असतील त्यांच्या एक्झॅक्ट अर्थासहित. हा व्हिडिओ जर तुम्ही शेअर केला नसेल तर तो जरूर शेअर करा, कारण हे डेली यूज वर्ड्स आहेत, परंतु ह्याच्या एक्झॅक्ट जागा आणि त्याचे एक्झॅक्ट अर्थ माहिती नसतात. त्यामुळे जरूर व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला व्हायचं आहे सुशिक्षित. ओके, अशिक्षित असाल तुम्ही, संधी मिळाली नसेल इंग्रजी शिकायची तर ही संधी मी तुमच्यासाठी घेऊन आले. सो त्यासाठी आपल्याला 15 तासामध्ये मी तुम्हाला इंग्रजी शिकवणार आहे, पण त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ दररोज पहा, शेअर करा. ज्यांना इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे, मग ते विद्यार्थी असोत किंवा कुठल्याही प्रकारच्या महिला असोत किंवा जॉब करणारे असोत, कुणीही असोत, अगदी कुणीही, अगदी अनेक वयस्कर व्यक्ती सुद्धा जे असे असतात की ज्यांची इंग्रजी शिकण्याची इच्छा अपुरी असते. सो जर समजा अशा व्यक्तींपर्यंत सुद्धा हा माझे व्हिडिओ गेले तर मला खूप आनंद होईल की त्यांची एक इच्छा मी पूर्ण करू शकते, जरी ते वयस्कर असतील तरी सुद्धा, कारण कुणाची तरी इच्छा पूर्ण करावी यासारखं दुसरं सत्कार्य मी तरी समजत नाही. सो आशा करते की हे व्हिडिओ तुम्ही जरूर शेअर कराल आणि ही सिरीज तुम्ही नक्की पाहाल. आणि हो, जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. हाईप बटन आल्यास ते सुद्धा क्लिक करा. Thank you so much for watching. Thank you.